नमस्कार, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा, आता संध्याकाळचे 8 वाजलेत आणि आज काय मला वेळ भेटला नाही दिवसभर व्हिडिओ बनवायला. तर मग म्हणलं चला आता एक छोटासा बनवावं. तर आता बघा सगळी कामं म्हणजे धारा ही काढून झाल्या, दूध पण डेअरीला गेलं आता संध्याकाळचं. आणि आईचं चाललंय भाकरी करायचं. आणि आज आहे बघा आमच्याकडे माशाचा आणि चिकनचा बेत. तर म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करा. तर वहिनी बनवते त्या भाजी, आई बनवते भाकरी आणि माझं चाललंय बघा इथं ब्लाऊज कट करायचं काम. तर चला आता बाहेर जाऊ, तुम्हाला दाखवते मस्त चुलीवर चालल्यात भाकरी. तर हे बघा आईच्या चालल्यात मस्त भाकरी, मस्त बघा अशा चुलीवर भाकरी होत्या त्या बाजरीच्या मस्त. त्याच्यामुळे आमच्याकडं ना म्हणजे रोजचं कंटिन्यूचा स्वयंपाकच चुलीवर असतो. तर गॅसवरच्या ह्याच्या काय भाकरी कोण खात नाहीत, आवडत पण नाहीत कोणाला. अशा चुलीवर मस्त बघा असा पापडा पिपडा बघा कसला भारी येतोय हो का, कडक कडक एकदम भाकरी, अशी भाकरी असतात. आणि कोणाकोणाला चुलीवरच्या अशा भाकरी भाकरी आवडतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आजकाल काय म्हणजे जास्त करून चुलीवर कोण स्वयंपाक करत नाही, म्हणजे गावाकडचेच लोक चुलीवर स्वयंपाक करतात जास्त. तर काय गावाकडचे बी बरेचसे लोक गॅसवर स्वयंपाक करतात ती. तर आमचं असं चुलीवरच असतं बघा. आईच्या चालल्यात भाकरी, आमचा अण्णा बसल्यात इकडे निवांत. तर आता सगळी कामं आवरली आणि आता स्वयंपाकाला लागल्या. आणि इकडं चाललाय बघा मस्त मस्त इकडं आमच्या वहिन्यांचं चाललंय बघा. इकडं चिकन मिठाचं शिजवून ठेवलंय आणि इकडं माशाची फ्राय चालली आहे. तर मस्त बघा असं आज चाललाय बेत. तर आमच्या पोरांना काय आवडत नाहीत बरं का मासं, त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी काय चिकन आणते. तर साधी कोंबडी पण घरची खात नाहीत पोरं, त्यांना असं चिकनच लागतं बघा. तर त्याची बनवायची फ्राय चिकनची आणि मासं पण फ्रायच चालली. तर या सगळेजण जेवाय, आता जेवायचा टायमिंग झालाय आणि आमचा स्वयंपाक पण उरकत आलाय. तर बघा गेल्या बुधवारीच आमचं माळ झाल्यात. म्हणजे कसं काय म्हणतात का नाही की ज्यांचं पितरपाटाच्या महिन्यात ज्यांचं माळ झालं नाहीत ना त्यांनी वशात करत नाही ती जोपर्यंत माळ होत नाही तोपर्यंत. पण आमचं गेल्याच आठवड्यात झालेत, त्याच्यामुळं मग म्हणलं आता घटाचं पण धुणं धाणं काढायचंय, अजून सुरुवात कशालाच नाही बघा. आणि आमच्याकडे सारखी भरपूर पावसाच चालू आहे ना, त्याच्यामुळं मग धुणं धाणं पण राहिलंय काढायचं. तर म्हणलं चला आज मग एक बेत करावा आता ह्याच्यावर, पर दसरा झाल्यावरच, तोपर्यंत तर काय खायचं नाही. म्हणून साठी आज बघा असं चाललंय आपलं. ज्या दादाला आवडते मासं आणि पोरांना आवडतं चिकन, आणि माझं पण फेवरेट मासच आहेत. फक्त आमच्या वहिनींना पण आवडत नाहीत मासं, आणि आमच्या अण्णांना एक आवडत नाही, तर ते पण नाही तर खात. काय का नाही अण्णा, मासं आवडत नाहीत ना, तर त्यांना खायलाच येत नाहीत. मूळ पॉईंट म्हणजे मासच खायला येत नाहीत, त्याच्यामुळं बघा हा त्यांना त्रास पण आहे, त्याच्यामुळे ते खात पण नाहीत. आणि इकडं आमच्या आईचं चालल्यात मस्त का भाकरी. तर म्हणलं चला एक छोटासाच व्हिडिओ बनवा. आणि माझं काम तर तुम्हाला दाखवलं ते, संध्याकाळचं काय काम असतं, ब्लाऊज कट करणे आणि एखादा दुसरा अर्जंट असेल तर शिवणे. पण कट तर संध्याकाळचंच करून ठेवावं लागतं, कारण मग दुसऱ्या दिवशी कसं उठलं की आपलं काम आवरले की ब्लाऊज शिवत बसायला येतं, आहे का नाही काय. अशी मस्त भाकरी चालले ते आता. आणि आता का 8, 8:30 वाजून गेले ते. आता मस्त असा अंधार झालाय, अंधार भरूप पडलाय का नाही काहीतरी दिसतंय का. तेव्हा तिकडं गुरांच्या गोट्यात पण बल लावल्यात, पण इथनं काय सुद्धा दिसत नाही, नाही का. तर चला आता घेते मी पण ब्लाऊज कट करून. म्हणलं चला एक छोटासाच बनवा व्हिडिओ, तुम्हाला दाखवा कसं काय कसं काय चाललंय, काय चाललंय ती. कारण आज सकाळपासून मला वेळ पण नव्हता बरं का, कारण आता आपलं म्हणजे काय म्हणतात रानातली पण कामं चालल्यात आणि आपल्याकडं म्हणजे कसं आता कस्टमरचं घेतलेले कपडे तर ती पण शिवून द्यावं लागतात टायमात, कारण आता नवरात्रीचं भरपूर काम आलेलं आहे, त्याच्यामुळं मग सगळंच बघावं लागतंय. त्यातून वेळ भेटन तसं मग व्हिडिओ पण बनवायचं. तर म्हणलं चला एक छोटासाच बनवा, तुमच्याबरोबर शेअर करावं. तर कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मी म्हणजे कधी संध्याकाळचा व्हिडिओ बनवला नाही तर बरं का, आज खूप दिवसातून संध्याकाळचा व्हिडिओ बनवला आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.